आपले बदलापूरच्या माध्यमातून लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती विविध पक्षाच्या नेत्यांच्या मुलाखती घेतल्या जात आहेत. त्यामधून पराभवाची कारणमीमांसा आणि विजयामागचं गणित समजून घेण्यात येत आहे. अशाच एका मुलाखतीमध्ये भाजपचे संभाजी शिंदे यांना आपले बदलापूरचे संपादक ॲडव्होकेट मनोज वैद्य यांनी एक प्रश्न विचारला, या लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्हाला मित्रपक्षांची योग्य अशी मदत झाली का? यावर संभाजी शिंदे काय म्हणाले ते बघा.
तर बदलापूर शहराबाबतीच्या बाबतीमध्ये जर सांगायचं झालं तर तुम्ही आता सांगितलं की मित्रपक्ष किंवा मुरबाड मतदारसंघाचा जरी आपण विचार केला किंवा भिवंडी लोकसभेचा जरी विचार केला तरी सुद्धा जेव्हा शिवसेना फुटली आणि शिंदे सेनेमध्ये बऱ्यापैकी ठाणे जिल्ह्यामध्ये वर्चस्व असल्यामुळे शिंदे सेना इथे स्ट्रॉंग राहिलेली आहे. आणि ज्यावेळेला अजितदादांचा पक्षसुद्धा यावेळेला आला त्यावेळेला भारतीय जनता पक्षाला असं वाटलं होतं की आता खऱ्या अर्थानं खूप मोठं पाठबळ आपल्याला मिळालं. जसं राज्यातल्या लोकांना असं वाटलं की अजितदादांना घेतल्यामुळे आपल्याला खूप मोठं यश आता मिळेल, आपण 40+ला जाऊ, तसं या ठिकाणी वाटलं होतं. परंतु वस्तुस्थिती ग्राउंड अशी होती की या ठिकाणी फुटीचा परिणाम सुद्धा मोठा होता, कारण या पट्ट्यामध्ये कोकणी मतदार मोठ्या प्रमाणामध्ये आहे, त्याला ही गद्दारी आवडलेली नव्हती, त्याच्यामुळे तो मतदार त्या ठिकाणी गेलेला होता. बदलापूर शहराचा विचार जर केला तर मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेना ही उबाठाबरोबर पण आहे. म्हणजे आता आपण जरी समजा ते पिक्चर आपल्याला नगरपालिकेमध्ये खऱ्या अर्थानं कळेल, आता उबाठाचा उमेदवार नसल्यामुळे, पण उबाठा पण मोठ्या प्रमाणामध्ये बदलापूर शहरामध्ये त्या ठिकाणी कार्यरत आहे. शिवसेनेचे दोन तट पडलेले आहेत. राष्ट्रवादीमधले सुद्धा एक वर्ग वेगळ्या पद्धतीने काम करतो, दुसरा गट आता उमेदवाराबरोबरच त्या ठिकाणी होता. या ठिकाणचा ग्राउंड रिपोर्ट असं सांगतो की या दोन्ही पक्षांनी या ठिकाणी काम नाही केलं असं म्हणणं कदाचित चुकीचं आहे, परंतु काम केलं, परंतु त्यांनी पॉझिटिव्ह काम नाही केलं. म्हणजे ज्याप्रमाणे भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा पूर्णपणे फुल फ्लेजने त्या ठिकाणी उतरत होता, तसं हे लोक त्या ठिकाणी उतरले नाहीत, यांनी निगेटिव्ह काम नाही केलं. तुम्ही सांगता त्याच्याप्रमाणे काही रिपोर्ट्स निश्चित तुमच्याकडे मीडियाकडे पण आहेत, भारतीय जनता पक्षाकडे पण आहेत. काही काही लोक ओपन त्या ठिकाणी विरोधामध्ये काम करत होते, त्याच्यामध्ये सगळे सोयरे हा एक कन्सेप्ट या ठिकाणी आला होता. आणि एक शिवसेनेला मानणारा मतदार होता, बाळासाहेबांना मानणारा मतदार होता, तो सुद्धा त्या ठिकाणी, कारण तो शिंदे सेनेत आहे परंतु तो बाळासाहेबांना मानतो, त्याच्यामुळे त्याच्या मनामध्ये शिवसेनेविषयी अजूनही आपुलकी होती आणि त्याला या महायुतीला धडा शिकवण्याचा होता, त्या अनुषंगाने तो त्या ठिकाणी काम करत होता. शिवसेनेचे बरेच नगरसेवक आहेत, हे बरेच नगरसेवक खूप पॉझिटिव्हली काम करत नव्हते, पण निगेटिव्हली काम करू शकत नव्हते, कारण त्यांच्याकडे पण तेवढंच पाठबळ गेलं होतं जेवढं भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याकडे त्या ठिकाणी गेलं. त्याच्यामुळे ग्राउंडवर हा म्हणजे तुम्हाला आता पाठबळ तुम्ही समजून घ्या की तेवढंच पाठबळ गेलं होतं जेवढं भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याकडे गेलं होतं.
म्हणजे पाठबळ म्हणजे रसद.
बाकीच्या ठिकाणी मात्र भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता ज्या ठिकाणी शिंदे सेनेचा उमेदवार असेल, आता कल्याण असेल किंवा ठाणा असेल, या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता मोदी हे टार्गेट ठेवून काम करत होता, त्यामुळे त्याचा फायदा मावळ मतदारसंघ असेल, औरंगाबाद, संभाजीनगर असेल, ठाणा असेल किंवा कल्याण असेल, या मतदारसंघांमध्ये निश्चित त्याचा फायदा हा शिंदे सेनेला झाला.
हां, त्याचा परिणाम आहे. कल्याण.
जेवढा शिंदे सेनेला फायदा झाला तेवढा फायदा भारतीय जनता पक्षाला न झाल्यामुळे भारतीय जनता पक्षाला हा सेटबॅक बसला. तीच परिस्थिती बदलापूर शहरामध्ये सुद्धा झाली. बदलापूर शहरामध्ये मागच्या निवडणुकीमध्ये 75,000 मतदानापैकी 50,000 मतदान हे भारतीय जनता पक्ष महायुतीला होतं, त्यावेळेला शिवसेना फुल फ्लेजनी उतरलेली होती. आता 1 लाख मतदान होऊन सुद्धा 53,000च मतं भारतीय जनता पक्षाला मिळाली, म्हणजे भारतीय जनता पक्षामध्ये फक्त 3,000चा इजाफा झालाय. त्याच वेळेला त्यांच्याकडे मागच्या वेळेला 15,000 मतं होती महाविकास आघाडीकडे, आता 33,000 मतं मिळाली. म्हणजे वाढलेलं सगळंच्या सगळं मतदान हे महाविकास आघाडीकडे आणि अपक्ष उमेदवाराकडे झुकलं आणि त्याच्यामुळे खरं तर आता उमेदवार पण आमचे मान्य करतात की हे लोक फुल फ्लेजने तेवढे उतरले नव्हते, त्याचा एक त्या ठिकाणी परिणाम झाला. तुमचा दुसरा प्रश्न आहे कार्यकर्त्यांच्या बाबतीमध्ये की आता कार्यकर्ता पण कमर्शियल होण्यामागचं कारण पण तसं आहे की आता राजकारण बदललंय, सगळं व्यावसायिक राजकारण झालंय. जो नगरसेवक होतो, जो MLA होतो, MLC होतो किंवा MP होतो, तर तो कार्यकर्त्यांकडे फार कमी असे MLC MLA आहेत की जे कार्यकर्त्यांकडे लक्ष देतात. तो एकदा गेला की त्याला त्या वरच्या दिल्लीच्या वातावरणात, मुंबईच्या वातावरणात एवढा हे होतो आणि तो त्याचे व्यवसाय, त्या व्यवसायांना त्याचा लाभ करण्याचा प्रयत्न करतो, त्याचे काही लँड मॅटर्स असतात त्या क्लिअर करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी नातेवाईक वर्ग असतात त्यांना मोठं करण्याचा प्रयत्न केला जातो आणि कार्यकर्त्याला त्या ठिकाणी नाराज केलं जातं.
त्याचे नातेवाईक वगैरे सगळं.
कार्यकर्त्यांनी रास्त अपेक्षा व्यक्त करणं आहे. ज्यावेळेला कार्यकर्ता कार्यकर्ता म्हणून काम करतो त्याला पक्षाकडनं त्याला फुकट पेन्शन नको पाहिजे असते, परंतु त्याला पक्षाकडनं रोजगार पाहिजे असतो, त्याला पक्षाकडनं काहीतरी व्यवसाय पाहिजे असतो, त्याला एक स्वतःचं साधन सामुग्री म्हणजे उत्पन्नाचं जीविकेचं साधन जर मिळालं नाही तर तो कार्यकर्ता काम का करेल, अशी कार्यकर्त्यांची भावना आहे. कार्यकर्त्यांना अजिबात दोष देता येणार नाही. आणि एक ठेकेदार लॉबी विशिष्ट तयार झालेली आहे की तीच लोक शेकडो कोटींची कामं त्या ठिकाणी घेतात, पण कार्यकर्त्याला 10 लाख रुपयांचं काम सुद्धा त्या ठिकाणी मिळत नाही. त्याच्यामध्ये आता किचन चालू शकतो, पण इथे शेकडो कोटी. आता एक अपक्ष उमेदवार होता आहे आपल्या मतदारसंघामध्ये, त्याच्याकडे या मतदारसंघातली शेकडो कोटी रुपयांची कामं आहेत, म्हणजे उमेदवाराकडे शेकडो कोटी रुपयांची कामं आहेत. तर त्याच्यामुळे हे सगळं कॉन्सन्ट्रेट त्या ठिकाणी झालेलं आहे. कार्यकर्त्यांनी ही अपेक्षा व्यक्त करणं हा त्याचा अधिकार आहे आणि आत्ताही कार्यकर्त्यांकडे दुर्लक्ष केलं जातंय आणि लोकांना असं वाटतं की निवडणुकीच्या कालावधीमध्ये पैसे दिले म्हणजे कार्यकर्ता काम करेल, अजिबात नाही. कार्यकर्ता आता इकडनं पण पैसे घेतो, तिकडनं पण पैसे घेतो आणि तो मतदाराला सांगतो तुला काय करायचं ते कर, मी माझा मीटर, माझं मोबाईल चार्ज केलेला आहे, आता तुझा मोबाईल चार्ज कर आणि तू त्या ठिकाणी काम कर. आणि ही वस्तुस्थिती लोकशाहीला खूप घातक आहे. का? कारण MLA, MP, ministers हे कार्यकर्त्याचं काम करत नाही. तुम्ही कुठल्याही शासकीय कार्यालयात गेलात, पूर्वी एक इथला शहराध्यक्ष असेल, मंडल अध्यक्ष असेल, तालुका अध्यक्ष असेल, त्याला तहसीलदार सुद्धा घाबरायचे. तुम्ही शहराध्यक्ष होतात, तुम्ही त्यातला अनुभव घेतलेला आहे की तुम्ही एखाद्या कार्यालयात गेले तरी सुद्धा तो तहसीलदार एक तुमच्याकडे रिस्पेक्ट नाही बोलायचा, तुमचं काम त्या ठिकाणी करायचं, कार्यकर्त्याचं काम करायचं. आता प्रशासकीय सेवांमध्ये काम करणारे अधिकारी आहेत, हे अधिकारी मंत्र्यांकडनं आलेले असल्यामुळे कुणालाही हिंग लावून देत नाहीत, नगरसेवकांना विचारत नाहीत, पक्षाच्या कार्यकर्त्यांना विचारत नाहीत, इथला आमदार खासदारांना सुद्धा घाबरत नाहीत, अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे कार्यकर्ता असा वागतोय ते बरोबर आहे.
आपले बदलापूरला दिलेल्या या मुलाखतीमध्ये आपण पाहिलंच की संभाजी शिंदे यांनी एक वाक्य वापरलं, मित्रपक्षांनी निगेटिव्ह काम नाही केलं परंतु त्याच वेळेला पॉझिटिव्ह कामही केलं नाही.
वास्तविक पाहता त्यांच्या म्हणण्याचा अर्थ असा होता, ज्याचा खुलासा त्यांनी पुढच्या वाक्यात केलाच होता, की भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोदींना पंतप्रधान करायचंय या उद्दिष्टाने शिंदे गटाचे उमेदवार आणि अजितदादा गटाच्या उमेदवारांसाठी काम करत होते. त्या पद्धतीने काम झालं नाही असं त्यांच्या म्हणण्याचा अर्थ होता. परंतु संभाजी शिंदे यांच्या वाक्यावरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गट यांनी मात्र आक्षेप घेतला. आशिष दामले राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेशचे सरचिटणीस आहेत, त्यांचे प्रवक्ते नेमके काय म्हणाले हे ऐका.
हे पूर्ण बिनबुडाचे आरोप आहेत. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट यांनी पूर्णपणे पूर्ण ताकद लावून कपिल पाटील साहेबांचा पूर्ण प्रचार केला, वॉर्डा वॉर्डात आम्ही प्रचार केला. पण त्यांच्याच काही नगरसेवक असतील किंवा त्यांचेच काही पदाधिकारी असतील, त्यांनी आम्हाला रोखलं किंवा त्यांनी आम्हाला काम करू दिलं नाही. आता त्यांचं असं म्हणणं असेल की बाबा आम्ही आमचा उमेदवार आहे, आम्ही आमचं काम करतोय, पण हे जे आरोप लावले गेलेले आहेत त्यांच्या पदाधिकाऱ्यांकडनं की आम्ही पॉझिटिव्हली काम केलं नाही, तर पॉझिटिव्हली काम कसं करावं हे आम्हाला जर त्यांनी अगोदर सांगितलं असतं तर आम्ही अजून जोरात काम केलं असतं आणि अजून हे केलं असतं. त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्यामुळे त्यांना एक सेटबॅक मिळाला, त्यांना व्यवस्थित लीड मिळाला नाही बदलापूरमधून. पण आमच्यावरती आरोप करण्यापेक्षा त्यांनी जर त्यांच्याच पदाधिकारी आणि त्यांच्याच वॉर्डामधलं ॲनालिसिस काढलं, त्यांच्याच ह्याच्यातलं त्यांनी हे जर काढलं तर त्यांनी तिथला पण अभ्यास करावा किंवा त्यांच्या नगरसेवक असलेल्या वॉर्डामध्ये किती मतदान पडले समोरच्याला, आपलं तर पडले पण समोरच्याला किती पडले. आमचे तर दोनच नगरसेवक होते, तरी आम्ही पूर्ण बदलापूरमध्ये काम केलं. ईस्टमध्ये असू, वेस्टमध्ये असू, बदलापूर गावात असू, आम्ही प्रत्येक जागेवर आम्ही काम केलेलं आहे. आमचे बूथ लावलेले होते, आम्ही प्रत्येकाच्या घरोघरी गेलो. भाजपाला आम्ही पूर्ण जाहीर पाठिंबा दादांनी दिला होता आणि दादांचा शब्द आम्ही पाळला आणि पूर्ण आम्ही ताकद लावली होती त्यांच्या मागे. पण आमच्यावरती असे आरोप केले जाते की यांनी पॉझिटिव्हली काम केलंच नाही. तर मला असं वाटतं की त्यांनी स्वतःहून पण स्वतःकडे पण एकदा बघावं, त्यांचे स्वतःचे ॲनालिसिस करावं, कारण त्यांचा अभ्यास खूप चांगला आहे सरांचा, त्यांनी प्रॉपर अभ्यास करूनच हे बोलले असतील. पण त्यांनी बघावं, याद्यांचे सगळ्यांचे लिस्ट आलेले आहेत, प्रत्येकाला किती वॉर्डाप्रमाणे हे पडलेले आहेत, त्यांनी ते बघावं. आणि आमच्यावरती अजितदादा गटावरती जे आरोप झालेले आहेत, जे 2 दिवस अगोदर जे पदाधिकाऱ्यांनी जे आरोप केलेले आहेत त्या आरोपाचा आम्ही पूर्णपणे खंडन करतो.
चला तर आता प्रफुल्ल सरांचं काय मत आहे यावर आपण त्यांच्याकडून विचारूया. नमस्कार सर.
नमस्कार. खरं तर निकालानंतर असं बोलणं खूप चुकीचं आहे. त्यांनी त्यांच्या पक्षाचं आत्मनिरीक्षण करावं की आम्ही नक्की चुकलो कुठे, कशामुळे आमच्या चूक झाल्या, कशामुळे झालं, हे स्वतःवर स्वतः घेण्यापेक्षा त्यांनी दुसऱ्यांवर आरोप करणे जास्त महत्त्वाचं ठरलं आहे. त्यामुळे त्यांनी स्वतःहून ठरवावं पहिलं की कुठे चुकलं, कोणी इमान इतबारीने काम केलं, कोणी नाही केलं, हे सगळ्यांना माहीत आहे. त्यामुळे त्यांनी त्याच्यावर लक्ष दिलं तर खूप जास्त बरं होईल. त्यांनी सगळ्या गोष्टी क्लिअर होतील.
तर आपण बघितलेलेच आहे आता डायरेक्टली आणि इनडायरेक्टली ह्या पक्षांवरती जे आरोप लागलेले होते त्याचं सादरीकरण त्यांनी प्रत्यक्षात आपल्याला इथे दिलेलं आहे. आणि तुमचे काही मतं असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच मांडण्याचा तुम्हाला अधिकार आहे. चला तर मग भेटूया पुढच्या बातमीमध्ये, तोपर्यंत बघत राहा आपले बदलापूर. धन्यवाद.
बदलापूर शहरात प्रत्येक कुटुंबात गल्ली बोळात फक्त आपले बदलापूर.